सर, मी तुम्हाला सांगतो, यांच्या काही योजना, अरे स्टँड पोस्टच नाही, फक्त पाईपलाईन आहे आणि वरचे टाकून आले गलीमध्ये. आज मी तुम्हाला सांगतो, 12 फूटचा रस्ता आहे, वरचे एक पाईपलाईन करून दिली, दोघा घरांना पाणी कसं देणार? आणि तेवढे पैसे ग्रामपंचायतला आहे का? हे विषय ते त्यांना सांगतो. रिवाइज केलं 100% तेव्हा त्यांची योजना चालू शकते, नाही तर नाही. तुम्ही ते सांगा ना, फक्त होय होय कसं काय सांगता?
म्हणजे रिवाइज करायचं म्हणजे काय करायचं?
स्टँड पोस्ट कुठून देणार? पाणी कुठून देणार? यांची जे योजना आहे सर, फक्त पाईपलाईन आहे, दुसरं काही नाही.
नळासाठी नवीन आपल्याला बजेट सँक्शन करावं लागेल.
आहे का तुमची?
सर, नवीन निधी मंजूर करावा लागेल.
रिवाइज पाठवले सर आपण शासनाकडे.
हो, पण त्याच्या रिवाइज काय करताय तुम्ही?
1100 FHTC आहेत ना, म्हणजे जे वैयक्तिक नळ कनेक्शन अशा 1100 आपण त्याच्यामध्ये तरतूद केली.
मला एक सांगा, रिवाइजमध्ये तुम्ही सोलर धरलंय का?
सोलर ऑलरेडी त्याच्यात होतं सर, पूर्वीच्या.
आहे.
हां, आता फक्त FHTC.
योजना सांगा, कोणत्याही गावाची सांगा, डिटेल समजावून सांगा साहेबांना. तुम्ही आम्ही करून देऊ, डिसेंबर पर्यंत करून देऊ, कसं करणार ते सांगा. तेव्हा ते योजना ते करू शकता ना.
नाही, आता कसं आहे की आता राज्य पातळीवर आपल्याला बैठक घेतल्याशिवाय मार्ग नाही.
तुम्ही अंदाजाने सांगा.
त्यांच्या हातात काहीच नाही आहे. त्यांच्या हातात आहे एक तर रिवाइज स्कीम.
अरे, 40,000 द्या आणि आदेश घेऊन जा हेल्परच्या. मग अंगणवाडीचे किती असेल?
असं नाही, असं असेल तर ते कारवाई करावं लागेल त्यांच्यावर.
सर, चेक करून घेऊ.
मी तुम्हाला नावासहित देईल, नावासहित तुम्ही या आता.
नाही,
आणि ते साहेब जे सांगतात तसं पैसे घेणे, पैसे घेऊन मग डुप्लिकेट टाकले आहे.
तक्रारी आल्या होत्या. नाही, याने
मी सांगतो, ज्याने पैसे दिले नाही त्याला ऑर्डर दिली नाही. तुम्ही परवा झाले सांगताना तेवढं कोर्ट जाऊन बोलायचं. हा, तुला माहिती नाही ना, चाल माझ्या बरोबर, मी तो व्यक्ती तुला समोर आणतो, दिले नाही तेही दाखवतो. कशाला अंदाजे ठोकतो? तू परवा आला, कसं काय माहिती आहे तुला सगळं?
स्थगिती देऊन पुन्हा चौकशी झाली पाहिजे.
सापडलं ना, त्यांच्यावर गुन्हे बी दाखल करा.
पत्र तुम्हाला दिलं आहे. जेव्हा तुम्ही हरकत्या मागवल्या, मुदत दिली, हरकतीमध्ये बाबा तुमचं जे कागदपत्रे असेल आवश्यक जोडून द्या. एखाद नाही जोडलं, ते जोडल्यानंतर व्हेरीफाय करायला पाहिजे की नाही? करायला पाहिजे की नाही? मग का ते व्हेरीफाय केलंच नाही, तुम्ही आदेश देऊन टाकले. म्हणजे तुम्हाला पैसे ज्याने तर 1 नंबरवर दाखवलं त्याने पैसे दिले, दुसरा 1 नंबरवर येणार त्याच्या कागदच तुम्ही हात लावला नाही, देऊन टाकले.
अर्ज करताना त्यांनी कागद जोडायला पाहिजे ना.
काही 12वीचे हेट आहे, काही लोकांना सांगितले 12वीचे कागद नंतर याच्यावर निवड होणार आहे, वरचे राहू द्या.
त्याने जोडलं नाही काही हरकत सर, मुदत दिली होती आमच्याकडे 20 तारीख पर्यंत तुम्ही कागदपत्रे जमा करा.
अपीलाची प्रोव्हिजन आहे.
क्लिअर करायला पाहिजे. 20च्या आत तुम्हाला डॉक्युमेंट दिलं, तुम्ही व्हेरीफाय करायला पाहिजे का डायरेक्ट हातीत द्यायला पाहिजे?
नाही, त्याला अपील
ते अपील मध्ये होऊ शकता ना, मी कॅन्सल करतो आणि
अपीलमध्ये
तुम्हाला दिलं आहे ना पत्र, मी कसं तपासा केला आहे आमच्याकडे.
एक काम करा, पहिलं पहिलं
त्याला सांगा.
बरं का,
मला सांगा, डिटेल झाला असेल तर मी मान्य करून घ्या, नाहीतर त्याला मी कालच जाऊन आलो.
समग्र शिक्षा अभियान आहे ना सर.
हो, पण त्याला कोणतरी शिक्षणाधिकारी कोणी जबाबदार असेल ना.
फोटो घालून बाहेर आहे दादा, स्वतः जरी आलो नाही हाकाले.
इम्प्लिमेंट करणं, त्याला नीट बांधून घेणं ते.
जेईना पत्र दिलंय सर, अहवाल सादर करायला सांगा.
साहेब, ते दुर्गम भागात सक्सेस होणार नाही.
अरे, साहेब, हे 10 लाखाचं बी काम नाही, 42 लाखाचं एस्टिमेट आहे तुमचं.
हे याच्यापूर्वी झालेलं हे सक्सेस नाही होणार.
हा, आणि बंद करा. तेव्हा साहेब, आपण वर्ग खोली आहे जे सुचवले आहे आपला याच्यात, ते 14 लाखामध्ये वर्ग खोली आहे.
याचं एस्टिमेट काय 42 लाख?
याच्यात 42 लाख.
यांचे आहे सर, राज्य स्तरावरून आहे सर.
कुठली असेल हो, एस्टिमेट सांगा ना.
एस्टिमेट किती आहे?
40, 41 लाखाचे.
आणि काय एरिया किती?
एरिया सर, दोन क्लासरूम आहेत, दोन टॉयलेट आहेत बॉईज गर्ल्स आणि kitchen shed.
Area total किती आहे?
एरिया सर 1300 स्क्वेअर फूट.
ते सक्सेसफुल नाही, हे कॅन्सल रद्द करा साहेब.
2000 स्क्वेअर फूट जरी आपण रेंट धरला.